पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तू जनतेकडनं पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करतोस, म्हणून तुझ्यावरती गुन्हा दाखल करतो, अशी आरोपीला धमकी देऊन अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकामधील एक अधिकारी आणि तीन कर्मचाऱ्यांनी आरोपीकडनं तब्बल 1.5 कोटी रुपये घेतले. या प्रकरणी एक अधिकारी आणि तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. या कारवाईमुळे आता जिल्ह्यामधील पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय की शिर्डी येथील ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीचे संचालक आणि इतरांनी चांगला परतावा देतो असं आमिष दाखवून आणि फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीची एकूण 8 लाख रुपयांची फसवणूक करून ते पसार झाले आहेत. याबाबत राहता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. त्याचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे याच्याकडे सदर तपासाच्या अनुषंगानं चौकशी केली असता शेअर मार्केटच्या चढ उतारामध्ये मोठ्या प्रमाणात घाटा झाल्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे परत करू शकलो नाही. तसेच त्याच्याकडील जनतेच्या ठेवी आणि परतावाबाबत माहिती विचारली असता त्यानं सांगितलं की 15 जानेवारी 2025 रोजी आरोपी भूपेंद्र सावळे, त्याचे दोन भाऊ आणि मित्र हे चारचाकी वाहनामधनं नाशिककडे जात असताना त्यांना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि त्यांच्यासोबतच्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी लोणीजवळ त्यांना अडवलं आणि म्हणाले की तुझ्याकडे कोणतेही RBIचं लायसन नसताना जनतेकडनं पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करतोस.
म्हणून तुझ्यावरती गुन्हा दाखल करतो. तेव्हा आरोपी भूपेंद्र सावळे त्यांना म्हणाला की माझ्यावरती कोणतीही कारवाई करू नका, मी कोणाचीही फसवणूक केली नाहीये, मला विनाकारण कोणत्याही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवू नका. त्यावेळी तुषार धाकराव आणि इतर पोलीस कर्मचारी म्हणाले की तुला जर यामधनं सुटायचं असेल तर तू आम्हाला 1 कोटी 50 लाख रुपये रोख स्वरूपात दे. त्यावर आरोपी म्हणाला की माझ्याकडे रोख स्वरूपात पैसे नाहीयेत, मी रोख पैसे देऊ शकत नाही. त्यानंतर पोलीस पथक आरोपी, त्याचे दोन भाऊ आणि मित्र यांना अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारामधील पार्किंगमध्ये घेऊन गेले. तिथे पोलीस उपनिरीक्षक धाकराव यांना आरोपीला ऑनलाईन 1 कोटी 50 लाख रुपये द्या असं म्हटलं. त्यावरती धाकराव यानं दिलेल्या अकाउंटवरती आरोपीनं ऑनलाईन 1 कोटी रुपये ट्रान्सफर केले अशी आरोपीनं माहिती दिली आहे. याबाबत सदरच्या तपासादरम्यान चौकशी केली असता पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सदर गैरकृत्य केल्याचं दिसून आलंय. तपास अधिकारी यांनी दिलेल्या अहवालावरनं 21 जुलै रोजी अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव तसेच पोलीस हवालदार मनोहर सीताराम गोसावी, बापूसाहेब रावसाहेब फोलाणे तसेच गणेश प्रभाकर भिंगारदे यांना शासन सेवेमधनं निलंबित करण्यात आलं. सदरबाबतची प्राथमिक चौकशी सुरू करण्यात येऊन प्राथमिक चौकशी अधिकारी म्हणून आर्थिक गुन्हे शाखेमधील पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांच्याकडे देण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.